नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साडेगावमध्ये न्यू विवेकानंद शाळेच्या स्नेह संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद, विद्यार्थ्यांच्या बहारदार सादरीकरणाने रंगतदार कार्यक्रम. साडेगाव येथील न्यू विवेकानंद प्राथमिक व माध्यमिक शाळेचे वार्षिक स्नेह संमेलन एकवीस फेब्रुवारी रोजी उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ आणि मान्यवरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राहुल पाटील हे होते, तर उद्घाटन सद्गुरू श्री साईनाथ महाराज बिदळनाळकर, स्वच्छता दूत महाराष्ट्र यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून संभाजीनगर येथील उद्योजक बबनराव जगाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरविंद काका देशमुख, संस्थापक अध्यक्ष प्रल्हाद देवडे, सचिव आनंदराव देवडे, सरपंच प्रसादराव नाईक, उपसरपंच भास्करराव देवडे, चेअरमन सुदर्शन देवडे पाटील, पोलीस पाटील मुनेश्वर देवडे तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीत, शेतकरी गीत, कोळी गीत आणि महाराष्ट्राची लावणी अशा बहारदार सांस्कृतिक सादरीकरणाने उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या नृत्य आणि गायनाने वातावरण अधिक उत्साहवर्धक झाले. कार्यक्रमात महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे सुंदर दर्शन घडले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. शालेय विद्यार्थ्यांना विविध कलागुण सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्रीती देवडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कपिल कुमार देवडे यांनी मानले. न्यू विवेकानंद शाळेच्या स्नेहसंमेलनाने विद्यार्थ्यांना आपली कला आणि संस्कृती सादर करण्यासाठी एक उत्तम मंच उपलब्ध करून दिला. उपस्थित मान्यवर, पालक आणि ग्रामस्थांनी कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. संपूर्ण स्नेहसंमेलन अत्यंत यशस्वी आणि संस्मरणीय ठरले. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.
आम्हाला जिजाऊ हवी, पण तो संस्कार एक वृद्धाश्रम आहे. अरे काय एवढा मोठा त्याग, तेही आई बाबांचा. ज्या बापाने शिकवलं, नोकरी लावली आणि मग नोकरी मिळाली, वृद्धा पैच्या प्रेमात पडला, त्या म्हाताऱ्या आई वडिलांना विसरला. अरे बिचारा त्या वृद्धाला तुमचे मुलं करतात का? अरे उत्तर मिळेल, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा I P officer आहे. तर कुणी सांगेल माझा मुलगा परदेशात राहतो. आणि बिचारा त्या वृद्धाला तुमच्या मुली करतात का? तर डोळ्याला पाणी आणून उत्तर मिळेल, प्रेम का करून दूर कुठे.